लाडक्या बहीण योजनेचा हप्ता बंद झाल्यामुळे महिला.
आताची सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे हप्ते बंद. राज्यातील अनेक ठिकाणी ई के वाय सी केल्यानंतरही अनेक महिलांचे लाडकी बहीण योजनेचा हप्ता आले नाही. त्यामुळे लाडक्या बहीण आक्रमक झाल्याचे चित्र दिसत आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. ही योजना ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता आला. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला जवळपास दीड हजार रुपये देण्यात येत आहेत. पण नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणूक, त्यापाठोपाठ पालिका निवडणूक या सगळ्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांना मिळायलाच विलंब होत आहे. त्यामुळे महिलांना संताप व्यक्त केला आहे. वाशिम जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद झाल्याने आज महिलांचा संताप उफाळून आला. ई के वाय सी होऊनही त्यांना मागील दोन महिन्याचे हप्ता मिळाला नसल्याबाबत तक्रार मांडण्यासाठी अनेक महिला जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोहोचल्या होत्या. मात्र जिल्हाधिकारी प्रत्यक्ष भेट नाकारत आल्याची माहिती समोर आली आहे. वारंवार विनंती करूनही आत प्रवेश न मिळाल्याने संतप्त महिलांना थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या वाहनाला घेराव घालत जोरदार निषेध व्यक्त केला आहे. ज्या महिलांनी.